बहुचर्चित असणारी कुर्ला नागरिक सहकारी बँकेचा पंचवार्षिक निवडणूक जाहीर झालेली आहे आणि आज संकल्प पॅनलला आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. या संदर्भात बोलण्यासाठी महेंद्र बनगर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, आज तुम्ही उमेदवारी अर्ज तुमच्या पॅनल दाखल केलेला आहे. कुर्ला नागरिक बँक हे बहुचर्चित आहे, मोठं भाग भांडवल आहे. आज तुम्ही सर्वांनी उमेदवारी अर्ज दाखल केला, ही निवडणूक कशी होणार आहे त्याविषयी?
आज संकल्प पॅनलच्या सर्व उमेदवारांनी आज या ठिकाणी अर्ज दाखल केलेले आहेत. आज या ठिकाणी आम्ही विजयाचा संकल्प घेऊन चाललेलो आहे, बँकेच्या प्रगतीचा संकल्प घेऊन चाललेलो आहे. आज गेल्या 3 वर्षात आपण पाहिलं असेल की बँकेची प्रगती कशा पद्धतीने झालेली आहे, बँकेची काय परिस्थिती आणि कशी पुढे गेलेली आहे. तसेच अशा पुढच्या 5 वर्षात आम्हाला बँकेचे संकल्प येणाऱ्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही टाकणार आहोत. त्यावेळेला आपल्याला सगळं त्यात सगळं आमचा मॅन्युफॅक्चरिंग सर्व त्याच्यामध्ये येईल. आज बँक कशी कशी वाढत गेली. आज आमच्याकडे जवळपास 27% आमचा बँकेचा आपल्या बँकेचा NPA होता, तो आज 0% NPA आणला. आज नेट बँकिंग नव्हतं, मोबाईल बँकिंग नव्हतं, त्या संदर्भात पण आज आम्ही अर्ज केलेला आहे. लवकर येणाऱ्या 2 महिन्यामध्ये आम्हाला ते मिळून जाईल. 4 ब्रँच आम्हाला मिळतात, त्यातली एक ब्रँच मानखुर्द शाखा मिळालेली आहे. कर्मचाऱ्यांचा आम्ही जवळजवळ 8 वर्ष 7 वर्ष ॲग्रीमेंट नव्हते, ते ॲग्रीमेंट पूर्ण करून दिलेलं आहे. आज बँक अतिशय उत्तुंग झेप घेत आहे, केवळ ना केवळ मेहनतीमुळं आणि कर्मचाऱ्यांनी आणि सर्व सहकार्य केल्यामुळे आणि सभासदांनी चांगले साथ दिल्यामुळे. आज रिकव्हरी करताना काही सभासदांना त्रास झाला असेल त्याबद्दल मी दिले व्यक्त करतो, पण शेवटी कुठेतरी वाईटपणा घेतल्याशिवाय, कुठेतरी अडचण निर्माण केल्याशिवाय बँक वाढत नाही, कारण कर्मचाऱ्यांचं सर्व अस्तित्व त्याच्यावरती आहे. आज लोकांचा गोरगरिबाचा पैसा त्या ठिकाणी आहे. आज आम्ही त्या ठिकाणी संधी मला दिली आमच्या काही जुन्या सहकाऱ्यांनी आणि त्यामुळं आज संधी सोनं करता आलं आणि बँकेला एक 8 पुरस्कार घेऊन दिले. आणि असेच बँकेला गेल्या 3 वर्ष जसे प्रगती केली तसे पुढच्या येणाऱ्या 5 वर्ष आम्हाला प्रगती करून द्यायचे. आमचा मॅनिफेस्टो लवकरच जाहीरनामा 1-2 दिवसात तयार होईल, त्याच्यामध्ये सर्व आमचा डिटेल येऊन जाईल.
एकूण तुमच्या पॅनलमध्ये किती उमेदवार आहेत आणि तुमची काय ध्येय धोरण आहे?
आमच्या पॅनलमध्ये सर्व 17 उमेदवार आहेत, 12 जनरलचे, 2 महिला, 1 OBC, 1 SC आणि 1 NT. आमची ध्येय धोरणे आम्ही मगाशी तुम्हाला सांगितले की जाहीरनाम्यामध्ये सर्व टाकू आम्ही.
तुमच्या पॅनलमधील काही सर्व तुमचे जे सहकारी आहेत, काय सांगाल तुम्ही या सगळ्या पॅनलमध्ये आहात, काय तुमचे?
आम्ही आत्ता जे सर्व उमेदवार, एक सर्व साहेबांनी आम्हाला, महेंद्र साहेब बनगरनी आम्हाला जे सर्व उमेदवारांना संधी दिली, नवीन युवा चेहरे घेतले, सर्व नवीन चेहरे घेतले आणि सोबत आमच्यासोबत एक अनुभवी अविनाश भोसले साहेब आहेत, जे शिवकृपाचे माजी अध्यक्ष आहेत आणि एकूण सहकारामध्ये 30-35 वर्षाचा दांडगा अनुभव आहे. आणि आत्ता जे नवीन चेहरे आहेत त्यामध्ये आमच्याकडे सर्वात युवा चेहरा आहे प्रदीप धावले, नंतर जे बनगर साहेबांच्या नेतृत्वात जे इलेक्शन लढतोय, तिथून पुढे आमचा चेअरमन पदाचा किंवा अध्यक्षपदाचा पण चेहरा एकमेव असणार आहे, ज्यांनी बँकेचा NPA 3 वर्षामध्ये 0 आणला आणि बँकेची प्रगतीची वाटचाल केली. असंच एक नेता इथून पुढे पण 4-5 वर्ष आमच्याकडे तोच राहील, ही आमची सर्वांची भूमिका आहे.
नाही, तुम्ही म्हणता एकच नेता राहील, पण यापूर्वीच्या संचालक जे अध्यक्ष होते त्यांच्या संदर्भात पंचवार्षिकमध्ये 5 वर्षामध्ये 2 वेळेस अविश्वास प्रस्ताव दाखल केलेला आहे.
आणि
यावेळेस कसं?
आता सर्वांना प्रत्येकाला खुर्चीची अपेक्षा होती, त्या हिशोबाने त्यांनी केलं. पण आता आमच्यात कोणाकडे असा मतभेद नाही आहे किंवा काही नाही आहे. आम्ही सर्वजण सहमताने एकच चेहरा 5 वर्ष आम्ही ठेवणार, हे आम्ही सर्व मिळून आपल्याला ग्वाही देतो आमच्या संकल्प पॅनलच्या माध्यमातून सर्व उमेदवार.
सर्व उमेदवार संकल्प पॅनलच्या माध्यमातून ग्वाही देत आहेत की संचालक मंडळाच्या विरोधात अविश्वास ठराव मांडणार नाहीत. काय वाटतं, विश्वास?
नक्कीच नाही. हे खूप भांडणं का होतं, बँकेला त्रास का होतो?
हां.
चेअरमनच्या खुर्चीमुळे, अध्यक्ष खुर्चीपदामुळे होतात ना. पण कोणी बसा, शेवटी काय असतं, तुम्ही एफर्ट द्या, संस्था चांगली चालली पाहिजे. आज लोकांचा विश्वास आहे, तुम्हाला निवडून देतात. काय एक वर्षाच्या खुर्चीसाठी नाही देत. शिकून घ्या, समजून घ्या. शेवटी जनतेने तुम्हाला निवडून दिलेलं तर पहिले कुठलीही गोष्ट खुर्ची महत्त्वाची नाही, संस्था महत्त्वाची आहे. संस्था चालली तर सगळ्या गोष्टी होतील.
बरोबर.
आयुष्यात ठराव का आला येतो? खुर्चीमुळेच येतो ना. त्या चोऱ्या लबाड्या केल्या, काय केलं, काय बँक वाढवली म्हणून आयुष्यात ठराव, कायसाठी आयुष्यात ठराव असतो? कारण हा डाव असतो ना खो खो, त्या पद्धतीने चाललेला आहे.
विरोधकांचा धुरळा उडवणार?
धुरळा का धुरळा उडवते जनता ठेवलं. आम्ही आमच्या पद्धतीने सगळे प्रयत्न करतोच आहे, कुठे आम्ही कमी पडत नाही. शेवटी संस्था हे ध्येय धरून सगळ्यांनी बघितलं पाहिजे. संस्था हे सगळ्यांचं केंद्रबिंदू आहे.
ओके.
संस्था वाढली तर सगळे वाढतात, त्यामुळे संस्थाकडे बघून सगळं करायचं.
भोसले सर, अनेक वर्षाचा सहकार क्षेत्रातला तुमचा अनुभव आहे. पंचवार्षिक निवडणूक कुर्ला नागरिक बँकेची आहे, कसं बघताय याकडे? पुढे पुढे.
आताच आमचे माजी अध्यक्ष आणि पॅनल प्रमुख आमचे महेंद्र बनगर यांनी जो संकल्प सोडलेला आहे आणि तो संकल्प पॅनलच्या वतीने आम्ही तो पूर्ण करणार आहोत.
हम्म, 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 हम्म,
कारण मी गेले 30-35 वर्ष सहकारात काम करतोय आणि कुर्ला नागरिकचा माझा जवळून संबंध आहे, सगळेच माझे मित्रपरिवार तिकडे असल्यामुळे.
हम्म, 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 हम्म,
पण ज्या पद्धतीने बँक वाढायला पाहिजे होती ती काय वाढलेली नाही आहे. म्हणजे आता तर तुम्ही बघाल की ह्या 2000 कोटीपर्यंतच आहे.
हम्म,
आणि आम्ही असा संकल्प केलेला आहे की येत्या येत्या 5 वर्षाच्या काळामध्ये बँकेची नेत्रदीपक प्रगती तर होणारच आहे आणि आधुनिकतेचे कास धरून आम्ही बँकेला खूप पुढे नेणार आहोत. कारण तुम्ही आता बघता जागतिक याच्यामध्ये खूप स्पर्धा झालेली आहे आणि ह्या स्पर्धेत जर बँकेला टिकायचं असेल तर जे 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 काही आधुनिकतेचं साहित्य आपल्याकडे आलेलं आहे त्याला आपण अनुसरून कामकाज केलंच पाहिजे.
हम्म, हम्म.
आणि त्याचा संकल्प आमचे सगळे नवीन तरुण आणि आमचे अध्यक्ष पण तरुणच आहेत तसं बघायला गेलं तर, आणि ह्या तरुणांनी सगळा समन्वय करून आम्ही नक्कीच पुढे जाऊ आणि याच्यात यशस्वी होऊ ही आम्हाला पूर्ण खात्री आहे.
कुर्ला नागरिक सहकारी बँकेची पंचवार्षिक निवडणूक 2025 ते 2030साठी होत आहे. कारण आमचे जे अध्यक्ष, तरुण तडफदार अध्यक्ष आणि त्यांनी जे 3.5 वर्षामध्ये करून दाखवलं ते बँकेच्या इतिहासात आजपर्यंत झालेलं नाही साहेब. कारण मी त्याचा साक्षीदार आहे. 25 ते 30 वर्ष झालं मी बँकेला जवळून पाहतो, ॲक्टिव्ह मी सभासद आहे बँकेचा. आणि या इतिहासामध्ये जे पहिले बँकेच्या कारभारामध्ये जशी पाहिजे तशी प्रगती झाली नाही, तुमच्या शाखांच्या बाबतीत असू द्या, कर्मचाऱ्यांच्या बाबतीत असू द्या, किंवा एखाद्या साधं कर्मचाऱ्यावर कुठली इन्क्वायरी जरी असेल तर ते 10-10 वर्षे पडू नये साहेब. जेवढा त्या कर्मचाऱ्याकडून चुकी झाली नाही, समजा 1 लाख रुपयाची चुकी झाली असेल, बँकेचं नुकसान झालं असेल त्या कर्मचाऱ्याकडून, 10 लाख रुपये त्यांनी इन्क्वायरीला घालवलेत, पण ती चौकशी पूर्ण केली नाही साहेब. आज आमचे महेंद्र बनगर साहेब एकदम तरुण तडफदार अध्यक्ष झाले आणि 3.5 वर्षामध्ये त्यांनी कर्मचाऱ्यांच्या चौकशीचा हे काम असू द्या पूर्ण केलं, कर्मचाऱ्यांच्या अग्रीमेंटचा सवाल असू द्या पूर्ण केला आणि बँकेची 26-27% NPA असताना, थकीत असताना आमच्या बनगर साहेबांनी आमच्या संकल्प पॅनलच्या त्यांच्या जे निवडणूक आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली लढतोय. आमच्या बनगर साहेबांनी ते 3.5 वर्षामध्ये 0% NPA आणला, बँकेची पूर्ण थकबाकी वसूल केली सगळ्या बाबतीत. आजपर्यंत बँकेला साहेब नवीन शाखा मिळायला पाहिजे होत्या, पण आजपर्यंत मिळाल्या नाहीत. कारण ज्या खुर्चीवर, चेअरमनच्या खुर्चीवर, अध्यक्षाच्या खुर्चीवर बसणारी व्यक्ती तशी अभ्यासू नव्हती आणि धाडशी नव्हती. आज आमचे बनगर साहेब बसल्यामुळे 3 शाखेचं परमिशन मिळालं, पण मानखुर्दची शाखा आम्ही चालू करू शकलो. जर ते कंटिन्यू झाले असते तर तिन्हीच्या तिन्ही शाखा आपण चालू करू शकलो असतो. धन्यवाद. जय सहकार.
एक युवा चेहरा म्हणून साहेबांनी संधी दिल्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे आभार. आज या सहकार क्षेत्रात आम्ही नवीनच आहोत. साहेबांच्या माध्यमातून आज या सहकार क्षेत्रामध्ये उतरलो आहे आणि संकल्प पॅनलच्या माध्यमातून आम्ही जो ठेवीदारांचा विश्वास आहे तो आम्ही जिंकण्याचा संकल्प करत आहोत. तसं पारदर्शक कारभाराचाही संकल्प आम्ही संकल्प पॅनलच्या माध्यमातून घेऊन जात आहोत. आणि साहेबांनी जे 3-3.5 वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी जो बँकेच्या प्रगतीपथावरती जी कामं केलीत त्यांचा आलेख आपल्या सगळ्यांसमोर आहेचच. तेच आम्ही निवडणुकीला समोर ठेवून लोकांमध्ये, सहकार क्षेत्राच्या आमच्या सभासदांमध्ये आम्ही सर्व त्यांच्यापुढे सामोरे जाणार आहोत.
मी गुणवंत दांगा, DRV news, Navi Mumbai.